महाराष्ट्रामध्ये असलेल्या अष्टविनायक मंदिरांपैकी रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात महड येथे असलेले वरदविनायक गणपतीचे मंदिर एक महत्त्वाचे देवस्थान आहे. वरदविनायक गणपती मंदिराचा इतिहास आणि कथा. वरदविनायक मंदिराच्या निर्मितीबद्दल आणि त्याच्या नावामागे दोन प्रमुख कथा प्रचलित आहेत. पहिली कथा, ऋषी विश्वामित्र आणि गणपती. फार वर्षांपूर्वी विश्वामित्र ऋषींनी या ठिकाणी अनेक वर्षे तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना दर्शन दिले आणि वर वरदान दिले. यामुळेच या गणपतीला वरदविनायक असे नाव पडले असे मानले जाते. विश्वामित्र ऋषींनीच येथे गणेशाची मूर्ती स्थापन केली आणि तिला दगडात कोरून मंदिर उभारले. आजही या मंदिरात विश्वामित्र ऋषींनी स्थापन केलेली मूर्ती अस्तित्वात आहे असे मानले जाते. दुसरी कथा, भीष्म ऋषी आणि वरदविनायक. एका पौराणिक कथेनुसार भीष्म ऋषी तपश्चर्या करत असताना त्यांना गणेशाचा आशीर्वाद मिळाला. भीष्म ऋषींनी गणपतीला विचारले की, हे गणपती, कलियुगात लोक कसे उद्धार पावतील? त्यावर गणपतीने त्यांना सांगितले की, या ठिकाणी जे कोणी भक्तिभावाने माझी पूजा करतील त्यांची सर्व इच्छा पूर्ण होईल. या घटनेमुळे या गणपतीला वरदविनायक असे नाव मिळाले. मंदिराची रचना आणि मूर्ती. वरदविनायक गणपतीची मूर्ती खूपच आकर्षक आहे. या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मूर्तीला स्पर्श करण्याची आणि तिच्या पायांना फूल वाहण्याची परवानगी आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा कळस सोन्याचा आहे. तसेच मंदिराच्या समोर एक मोठा तलाव आहे, ज्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणखी वाढले आहे. या तलावात स्नान करून गणपतीचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. महडचा गणपती आणि त्याचे महत्त्व. महड येथील वरदविनायक गणपती इच्छापूर्ती करणारा म्हणून ओळखला जातो. अशी श्रद्धा आहे की या गणपतीच्या दर्शनाने आणि पूजनाने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच येथे दर्शनासाठी नेहमीच भाविकांची गर्दी असते. अष्टविनायकांपैकी महडचा वरदविनायक एकमेव असा गणपती आहे जिथे मूर्तीला स्वतः स्पर्श करून पूजा करता येते. तसेच हे मंदिर दर्शनासाठी चोवीस तास उघडे असते.